ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
यांच्या पुतळ्याची 23 दिवसापूर्वी विटंबना झाली. ती विटंबना झाल्यानंतर तुम्ही बघितलं असेल की राहुरी शहर, राहुरी तालुका हा अत्यंत एक जीवानी रस्त्यावर उतरला, कारण हा अवमान कोणीही सहन केला नाही. आणि नंतर रास्ता रोको ह्या बाकीच्या बऱ्याच गोष्टी केल्यानंतर दादा परदेशात होते, मग त्यांनी निर्णय घेतला की आता त्रास कोणालाच द्यायचा नाही, म्हणून आत्मक्लेश आंदोलन या ठिकाणी चालू केलं. आज या आंदोलनाला भेट देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब उपस्थित झालेले आहेत. थोड्याच वेळात अंबादास दानवे साहेब या ठिकाणी येतात, निलेशजी लंके साहेब या ठिकाणी येतात. आता बऱ्याच वक्त्यांनी, आता विजू बोलला की उपोषण दादा करू नका. मी पहिल्या दिवशी दादाला हे बोललो होतो की दादा आपण दुसरा कुठला तरी मार्ग अवलंबू, परंतु दादानी मला एक सांगितलं की आपण लोकांना त्रास द्यायचा नाही, आपल्याला त्रास झाला तरी चालेल पण लोकांना वेठीस धरायचं नाही, म्हणून दादानी हा निर्णय घेतला. मी खास करून ह्या तालुक्याचं, ह्या राहुरी शहराचं आणि राहुरी शहराच्या व्यापाऱ्यांचं मनापासून त्यांना धन्यवाद देतो की असा कडकडीत बंद मी याच्या आधी कधीही पाहिला नाही. असा बंद पाळून या शहराने तुम्हाला साथ दिली. तालुक्यातील सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी आले आणि सर्वांनी तुमच्या उपोषणाबरोबर हे अनेक लोक मला वाटतं की या ठिकाणी उपाशी बसलेले. साहेब, तुम्हाला एक गोष्ट सांगायची, गेले 30 वर्ष मी शिवसेनेचं काम करतो. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती किंवा कुठलाही कार्यक्रम असू द्या, मी या शहरात, या तालुक्यात, या जिल्ह्यात करण्याचं काम केलेलं आहे. परंतु गेले 2-4 महिने अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे विधानसभेच्या निवडणुकीच्या आधीपासून इतकं हिंदुत्व मोठं झालं की त्याची कल्पना करवत नाही. मी एक कडवट हिंदू आहे, परंतु आजकाल 1.5 जीबीचा डाटा येतो आणि तो 1.5 जीबीचा डाटा पाहिला की रात्रीतून हिंदुत्व जागा होतं, डाटा संपला की हिंदुत्व मावळत. हे असं बेगडी हिंदुत्व आपल्याला नकोय. खऱ्या अर्थाने आज दादा तुम्ही हिंदुत्व काय असतं हे सर्व समाजाच्या जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन दाखवलेलं आहे आणि हे हिंदुत्व आहे. असं हिंदुत्व आपल्याला हवं आहे.
परंतु सगळ्यांची इच्छा आहे, दादा उपोषण करू नका. अनेक उपोषण मी केले, एक उपोषण तर माझं 6 दिवस चाललं, आदरणीय थोरात साहेबांनी स्वतः येऊन सोडवलेलं आहे. उपोषण आता करू नका, तुमच्या अंगात आमच्या अंगात ताकद राहिली पाहिजे. तुम्हाला जर वाटलं तर उपोषण सोडून तुम्ही म्हणलात की पोलीस स्टेशन बंद करायचं तरी आपली तयारी आहे, परंतु उपोषण मात्र या ठिकाणी करू नका. वेगळं आंदोलन करू आणि 100% हे आरोपी जर पोलिसांनी पकडले गेले नाही तर आपण एक टीम बनवू आणि आपण आरोपी पकडू असा एक निर्धार या ठिकाणी करू. आणि तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने दादाला पाठिंबा द्यायला आलात, थोरात साहेब पाठिंबा द्यायला आले, मी सर्वांच्या मनापासून आभार.